SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथे पावसामुळे घर कोसळले, उघड्यावर पडलेल्या कुटुंबाची शासकीय मदतीसाठी मागणी. गेल्या 3-4 दिवसापासून कोगनोळी व परिसरामध्ये पावसाने जोर धरल्याने सर्वत्र परिसरामध्ये पाणी पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसापासून पडणाऱ्या पावसामुळे कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक 8 विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील मोहन अशोक कांबळे यांचे सततच्या पडणाऱ्या पावसामुळे राहते घर दिनांक 20 रोजी पडले असून या पडलेल्या घरामुळे सदर कुटुंबाचा संसार उघड्यावर पडल्याचे दिसत आहे. मोहन कांबळे हे गेल्या अनेक वर्षापासून कोगनोळी येथे रोजंदारी करून आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत असून त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. पण आता या पडलेल्या राहत्या घरामुळे त्यांना ऐन पावसाळ्यामध्ये संकट निर्माण झाले आहे. पावसामुळे पडलेल्या या घरासाठी शासनाकडून मदत मिळावी अशी अपेक्षा पीडित कुटुंबांनी केली आहे.